नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या विषयामध्ये इयत्ता सहावीच्या पाठ्यपुस्तकात चौथी कविता दिलेली आहे. त्या कवितेचे नाव आहे गवत फुला रे गवत फुला. कविता कवयित्री इंदिरा संत यांनी लिहिलेली ही कविता. या कवितेमध्ये माळ रानावर फुललेल्या गवत फुलाचे वर्णन या कवितेमध्ये कवयित्री इंदिरा संत यांनी अत्यंत सुरेख पद्धतीने केलेले आहे. गवत फुलाला पाहून एका माळ रानावर खेळणाऱ्या मित्रांबरोबर खेळणाऱ्या एका छोट्याशा मुलाच्या मनात त्या गवत फुलाला बघितल्यानंतर काय काय विचार येतात ते विचार या कवितेत मांडलेले आहे. गवत फुला रे गवत फुला. रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला, मित्रा संगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना, विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरखून गेलो अशा तुझ्या रे रंग कळा. रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला, हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती, तळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी खुलली रे. उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे. रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला, वारा घेऊन रूप सानुले, खेळ खेळतो झोपाळा, रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला. तुझी गोजिरी शिकून भाषा, गोष्टी तुझला सांगाव्या. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे. तुझे घालुनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. रंग रंगुला सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला. गवत फुला रे गवत फुला. धन्यवाद मित्रांनो. ही कविता तुम्ही ऐकली असेल. कविता तुम्हीही चालीवर म्हणण्याचा प्रयत्न करा आणि या कवितेखालील दिलेला स्वाध्याय ही कविता समजून घेऊन पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.